नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो, काल Mahadbt पोर्टलवरती ड्रॉ झालेला आहे. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना विविध घटकांसाठी निवड झालेली आहे आणि 10 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करा म्हणून असा मेसेज आलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी Mahadbt पोर्टलवरती कागदपत्र अपलोड करण्यासाठी गेल्यावर त्यांना विविध प्रमाणपत्राची गरज असते, ज्यामध्ये टेस्ट रिपोर्ट असो, कोटेशन असो किंवा DTR report असो, वन्नपट्टा प्रमाणपत्र असो किंवा हमीपत्र असो, स्वघोषणापत्र असो, संयुक्त खातेदार प्रमाणपत्र असो, असे विविध प्रमाणपत्राची शेतकऱ्यांना आवश्यकता आहे. ते प्रमाणपत्र कुठून डाउनलोड करायचे आणि कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही Mahadbt कागदपत्र शेतकरी डेस्क रुपेश प्रकाशराव पवार, सहाय्यक कृषी अधिकारी नेवासा, त्यांनी हे प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता यांत्रिकीकरण व ट्रॅक्टर अवजारे या योजनेसाठी लागणारे सर्व प्रमाणपत्र या PDFमध्ये दिलेले आहेत. तसेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचे, तसेच शेततळे खोदाई, त्यानंतर शेततळे अस्त्रीकरण, Kandachal, Thimbak Chinchan, Tushar Chinchan व इतर फळबाग लागवड व इतर Mahadbt पोर्टलवरच्या जेवढ्या योजना आहेत त्या सर्व योजनांसाठी लागणारे प्रमाणपत्र या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. मी दाखवतो तुम्हाला. बंधपत्र असो, स्वघोषणापत्र Kandachal उभारणीसाठी लागणारे प्रपत्र, हमीपत्र यांत्रिकीकरण, अशा प्रकारे बरेच प्रमाणपत्र आहेत, ते तुम्हाला मी आज देणार आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की हे प्रमाणपत्र डाउनलोड कसे करायचे. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रमाणपत्र कुठल्याही पद्धतीने ऑनलाईन तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. ते चॅनल जॉईन करून मला मेसेज करा की तुम्हाला कोणता प्रमाणपत्र हवा आहे, ते प्रमाणपत्र मी तुम्हाला टेलिग्रामवरती पाठवून देईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.